मेथी पाहुणे?
5600 रुपये.
कुठून आले?
दोडी दोडी.
किती आणली होती?
350.
मेथी बघू शकता तुम्ही. मेथी 5600. सार्थक आव्हाड, दोडी. काय भाव गेले बीट?
2350.
कुठून आले?
सुकेना.
किती कट्टे आणले होते?
11 आणले होते.
11 आणले होते. बरं, ठीक आहे, धन्यवाद. लेबल बघ. बीट निलाव 2350. रमेश काळे, सुक्याना.
45.
85. कुठून आला?
खडक सुकेणे.
किती पोते आणले होते?
4.
बरं, ठीक आहे, चालेल, धन्यवाद. भाऊचा घेवडा 4565. किरण गवळी, खडक सुक्यानी. पाहुणे, काय आणलं होतं?
एवढं.
काय भाव गेला?
6000 रुपये.
गाव कुठलं?
मायरावणी.
ठीक आहे, धन्यवाद.
मी एक पोतं घेतलं तिकडे, आडगावचं घेतलं.
काय भाव गेली हिरवी पापडी?
हा हा मेसेज बी टाकून दे.
हा.
70 रुपये.
70 रुपये. गाव?
तळेगाव.
तळेगाव. हिरवी पापडी 72 रुपये. गोकुळ दाते, तळेगाव. माऊली, काय भाव गेला आज कुरमुरा?
52, 55, 55, 52.
बरं, ठीक आहे. 52 रुपये अंकुर कुरमुरा, आडगाव, पंकज दोंडगे. अंकुर कुरमुरा 6000 रुपये. आनंद दोंडगे, आडगाव. कुठून आले?
सिन्नर दापली.
काय आणलं होतं?
कोबी.
काय भाव गेली?
1840, 18.40 रुपये किलो.
कुठपर्यंत होती बाजार लेवल शेवट हायस्ट?
23, 23.5 रुपयापर्यंत लेवल आहे आज.
ठीक आहे, धन्यवाद. कोबी बघू शकता तुम्ही.
13, 14, 15, 16, 17, 18, 1900. इकडे इकडे, 1900, 1900 रुपये, 18 वारके. 14, 15, 16, 17, 18, 19, 2000, 2100, 5, हे 2200, 5, 10, 2210 रुपये, 2210 रुपये. 40 MD, 2015, एक MD, दोन गगन.
काय भाव गेली?
साडे 55, एक 75, 2000, 2005, 2010, 2050, 2100, 2050 रुपये 10.